नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा, मी तुम्हाला लाईव्ह ज्या बहिणींचे कमेंट आलेले आहेत त्या बहिणींना, ज्या बहिणींना 9000 रुपये आले त्या बहिणीने कमेंट केलेली आहे. काही बहिणींना 7500 रुपये आले, काही बहिणींना 1500 रुपये आले, काही बहिणींना 3000 रुपये आलेले आहेत आणि काही बहिणींना 9000 रुपये आलेले आहेत. हे सर्व लाईव्ह कमेंट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. तर लवकरात लवकर जा आणि व्हिडिओ बघा, कारण की सर्व बहिणींना पैसे येत आहेत, तुम्हालाही येतील. अजूनपर्यंत जर तुम्हाला पैसे नाही आलेले आहेत तर तुम्ही काय करायचं आहे, ज्या बहिणींना पैसे नाही आलेत त्या बहिणींनी काय करायचं आहे ते पण मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर लवकरात लवकर जा, खाली दिलेल्या लिंकवर टच करा आणि ज्या बहिणींना 9000 रुपये आले आहेत, 7500 रुपये आलेले आहेत, 1500 रुपये आलेले आहेत आणि 3000 रुपये आलेले आहेत, अशा सर्व बहिणींनी कमेंट केलेली आहे. ते सर्व कमेंट मी तुम्हाला दाखवलेले आहे व्हिडिओमध्ये. तर लवकर जा आणि व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला विश्वास होईल की सर्वांना पैसे येत आहेत, तुम्हालाही पैसे येतील, काळजी करू नका.